गरोदरपणात मासे खावे की खाऊ नये याची माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. प्रेग्नेंसीमध्ये मासे खातात का? गरोदरपणात मासे खाणे चांगले असते. माशांमध्ये protein, omega three fatty acid, iodine, zinc आणि सेलेनियम यासारखी पोषक तत्वे असतात, जी गर्भवती आणि गर्भाच्या आरोग्यासाठी आवश्यक असतात. गरोदरपणात मासे खाल्याने काय फायदे होतात? माशांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, जे गर्भाच्या विकासासाठी आवश्यक असते. प्रोटीनपासून गर्भाच्या स्नायू, हाडे, त्वचा आणि केस तयार होतात. माशांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते. ते गर्भाच्या मेंदू आणि मज्जासंस्थेच्या विकासासाठी आवश्यक असतात. यामुळे गर्भाची स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढण्यास मदत होते. माशांमध्ये आयोडीन देखील असते. आयोडीन हे गर्भाच्या मेंदू आणि थायरॉइड ग्रंथीच्या विकासासाठी आवश्यक असते. तसेच माशांमध्ये झिंक व सेलेनियम हे घटकही असतात. झिंकमुळे गर्भाची प्रतिकारशक्तीसाठी सुधारते, तर सेलेनियम हे गर्भाच्या मेंदूच्या विकासासाठी आवश्यक असते. गरोदरपणात कोणते मासे खावे? गरोदरपणात सुरमई, पापलेट, बांगडा, कोळंबी असे मासे खाऊ शकता. या माशांमध्ये पारा म्हणजेच मर्क्युरीचे प्रमाण कमी असते. असे मासे खाणे गरोदरपणात सुरक्षित असते. गरोदरपणात कोणते मासे खाऊ नये? गरोदरपणात shark, tuna fish, swordfish, king mackerel आणि कॅटफिश असे मासे खाऊ नयेत, कारण या माशांमध्ये पारा जास्त प्रमाणात असतो, जो गर्भाच्या विकासासाठी हानिकारक ठरू शकतो. गरोदर स्त्रीने कधी मासे खाऊ नयेत? जर गरोदर स्त्रीला मासे खाल्ल्याने एलर्जीचा त्रास होत असल्यास किंवा हाय ब्लड प्रेशरचा त्रास असल्यास मासे खाऊ नयेत. गरोदरपणात मासे खाताना काय काळजी घ्यावी? गरोदरपणात दररोज व जास्त प्रमाणात मासे खाऊ नयेत. आठवड्यातून केवळ दोन ते तीन वेळाच मासे खावेत. मासे पूर्णपणे शिजवल्याची खात्री करा. मासे कच्चे, अर्धवट शिजवलेले खाऊ नका. गरोदरपणात मासे खाताना ही काळजी घेतली पाहिजे. अशी उपयुक्त माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा.